संपूर्ण जगा देखता ख्रिस्ताला धरी मी, तयाची वार्ता सांगता लज्जा न मानी मी. ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय यांनी लिहिलेले शुभवर्तमान याचा सहावा अध्याय आणि वचन बावीसमध्ये आम्ही असे वाचतो, डोळा शरीराचा दिवा आहे, ह्यास्तव तुझा डोळा निर्दोष असला तर तुझे संपूर्ण शरीर प्रकाशमय होईल. येथे प्रभू येशू ख्रिस्त आध्यात्मिक प्रकाशाबद्दल शिकवण्यासाठी मानवी डोळ्यांचा दाखला सांगत आहे. प्रभू सांगत आहे, डोळा मानवी शरीराचा दिवा आहे. प्रकाश जेव्हा डोळ्यांवर येतो तेव्हा आपले शरीर तो प्रकाश शोषून घेतो आणि आपणाला पाहता येते. जर डोळेच खराब असतील तर प्रकाश शरीरात प्रवेश करू शकत नाही आणि प्रकाशाऐवजी मनुष्याचे जीवन अंधकारमय आहे. त्याचप्रमाणे मनुष्याच्या जीवनामध्ये पापाचा स्वभाव आहे, ज्यामुळे मनुष्य देवाचा प्रकाश स्वीकारू शकत नाही आणि त्याचे जीवन अंधकारमय होते आणि या अंधाराचा परिणाम त्याच्या जीवनातील कृतीतून स्पष्ट दिसून येतो. पाप आणि पापाच्या प्रभावामुळेच मनुष्य देवाचा शत्रू बनला आहे आणि देवाने त्याच्यासाठी ठरविलेली शिक्षा ही नरक आहे. जो कोणी व्यक्ती प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर दिलेल्या बलिदानावर विश्वास ठेवितो त्याचे तारण होते, त्याला पापांची क्षमा मिळते आणि नरकाच्या शिक्षेपासून तो वाचला जातो. त्या व्यक्तीचे जीवन पापमुक्त असल्यामुळे आध्यात्मिक प्रकाश प्राप्त करण्यात परिपूर्ण होतो. त्याचे मन स्वर्गीय विषयांवर केंद्रित होते आणि त्याचे जीवन प्रकाशमय होते. त्या व्यक्तीच्या कार्यांमधून आध्यात्मिक आणि स्वर्गीय प्रकाशाचा प्रभाव दिसून येतो, ज्याद्वारे देव प्रसन्न होतो. तुम्ही सुद्धा अशा प्रेमळ देवाला प्रसन्न करू शकता. देवाजवळ तुमच्यासाठी आम्ही हीच प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.
ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.